Vasai-Virar चे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांचा आणखी एक कारनामा उघडकीस आलाय. खासगी चालकाच्या मुलांना ठेकेदारामार्फत पवार यांनी नोकरीला लावल्याचं समोर आलंय. चालकाच्या 4 मुलांना महापालिकेमध्ये नोकरी दिल्याचं उघडकीस आलंय. पवारांचे खासगी वाहन चालक मधुकर राऊत यांची चारही मुलं महापालिकेत कामाला आहेत. RTI कार्यकर्ते युसुफ अली बोहरा यांनी माहिती अधिकारात मिळवलेल्या दस्तऐवजांमधनं याला पुष्टी मिळाली. मधुकर राऊत यांचा पगार मनपाकडनं पवार यांना मिळणाऱ्या वाहन भत्त्यातनं व्हायचा. राऊतांची चारही मुलं पालिकेत वेगवेगळ्या पदांवरती आहेत. मुलगा जितेन राऊत चालक, तसंच मुलगी मानसी राऊत टंकलेखक, अपर्णा वैती आणि सृष्टी दोघी शिपाई आहेत. एकाच कुटुंबातील 5 जणांना पालिकेत नोकरी लावल्यानं अर्थातच आश्चर्य व्यक्त होतंय आणि हा प्रताप आता समोर आलेला आहे Vasai-Virar च्या माजी आयुक्तांचा. एकीकडे ईडी कारवाई सुरू आहे, चौकशी सुरू आहे आणि दुसरीकडे हे असे प्रतापही समोर येत आहेत. अधिक माहिती घेऊयात मनोज सातवी यांच्याकडनं. मनोज, एकीकडे ईडीची चौकशी, दुसरीकडे अशा पद्धतीचे प्रताप समोर येत आहेत, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, Vasai-Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांचा पाय आणखी खोलात जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. ईडीकडून त्यांची चौकशी सुरू असतानाच माहिती अधिकारामध्ये त्यांची एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. 2023 ते 2024 या वर्षामध्ये Anilkumar Pawar यांचे खाजगी वाहन चालक आहेत मधुकर राऊत यांच्या चारही मुलांना, म्हणजे त्याच्यामध्ये एक मुलगा आणि 3 मुली आहेत, या चौघांनाही महापालिकेतल्या वेगवेगळ्या पदांवर नोकरी दिलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही ठेका पद्धतीने जरी नियुक्ती करण्यात आलेली असली तरी या सोबतच जे इतर अर्जदार होते त्यांची शैक्षणिक अर्हता पात्रता या मधुकर पवार यांच्या मधुकर राऊत यांच्या मुलांच्या शैक्षणिक पात्रतेपेक्षा जास्त असताना देखील त्यांना डावलून ह्या नोकऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळं कुठे ना कुठेतरी अनिल पवार यांच्या सांगण्यावरूनच किंवा शिफारशीवरूनच या नोकऱ्या दिलेल्या आहेत. तर शहरामध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांची आणि महापालिकेमध्ये नोकरीसाठी अर्ज केलेल्यांची संख्या मोठी असताना अशा प्रकारे एकाच कुटुंबातील तब्बल 4 मुलांना, शिवाय त्यांचे वडील जे महापालिकेचे आयुक्त Anilkumar Pawar आहेत त्यांचे खाजगी चालक आहेत, अशा एकूण 5 जणांना महापालिकेत नोकरी दिल्याने शहरामध्ये आणि एकंदरीत पालघरमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. ईडीची जी चौकशी सुरू आहे त्याच्यात आणखी काहींनी आरोप केलेले आहेत की Anilkumar Pawar यांचे जे चालक आहेत त्यांच्या मार्फत Anilkumar Pawar हे जी काही अनधिकृत देवाणघेवाण व्हायची त्या संदर्भातली जी वसुली आहे ती त्यांच्या खाजगी चालकामार्फत करत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. आणि याला अनिलकुमार पवार यांनी जरी ईडी कडून जी चौकशी सुरू होत असली त्या चौकशीमध्ये माझा कुठलाही गैरकारभारामध्ये हात नाही असं सांगण्यात आलं असलं तरी पण ज्यावेळी ईडीकडून चौकशी सुरू, ईडीचे पथक ज्यावेळी दाखल झालं त्यावेळी ईडीच्या पथकाला एक तास अनिलकुमार पवार यांनी त्यांच्या शासकीय निवासस्थानामध्ये येऊ दिलं नव्हतं. शिवाय त्यामुळं ईडीच्या पथकाने त्या शासकीय निवासस्थानाचं जे कुलूप होतं ते तोडून ईडीचं पथक त्या अनिलकुमार पवार यांच्या शासकीय निवासस्थानात
नक्कीच.
प्रवेश केला आणि नंतर चौकशी सुरू केली. या चौकशीमध्ये आता हा आणखी घोटाळा समोर आलेला आहे आणि याच्यात ईडीकडून या प्रकरणाची देखील चौकशी करावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते युसुफ अली यांनी व्यक्त केली आहे. शिवाय सामान्य नागरिकांनी देखील तशा प्रकारची मागणी केली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल की नियमबाह्य पद्धतीनं अशा पद्धतीनं नेमणुका करण्यात आलेल्या आहेत आणि नोकऱ्या बहाल करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे अर्थातच यावरती येत्या काळामध्ये कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.